मार्केटमध्ये मिळणारे वस्तू आपण घरीच बनवणार आहोत आणि ती पण फ्री ऑफ कॉस्ट. तर मी ते नॉन वोवन खाली अस्तर ठेवलेलं आहे, नंतर मी नॉन वोवन ठेवलेलं आहे, नंतर मी ब्लाऊज पीसचा जो कपडा उरलेला होता तोच मी इथे ठेवून इथे सगळ्या बाजूने इथे शिवून घेणार आहे. इथे पहिले मी पिनअप करून घेणार आहे. तर इथे जे आहे ते मी राईस बॅग तुम्ही वापरू शकतात किंवा तुम्ही आपली शॉपिंग बॅग जी असते प्लास्टिकवाली किंवा मग अशी कापडी शॉपिंग बॅग असते तीसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकतात किंवा फोमसुद्धा यामध्ये तुम्ही ठेवून इथे सगळ्या बाजूने शिवून घेऊ शकतात. तर इथे जे आहे ते मी कपडा जो आहे तो ब्लाऊज पीसचाच उरलेला होता आणि हा सुंदर होता कपडा, त्यामुळे मी याचा हे बनवत आहे. तर सगळ्या बाजूने शिवून मी हे कपडा जो आहे तो क्विल्ट करून घेतलेला आहे आणि सगळे असे चौकोन मी तयार करून म्हणजे शिवून घेतलेला आहे आणि क्विल्ट करून घेतलेला आहे. तर याचं जे मेजरमेंट आहे ते 10 बाय 12 इंच आहे. तर एवढ्याच कपड्यापासून आपल्याला हे बनवायचं आहे. इथे मी प्लास्टिक घेतलेलं आहे. तर हे प्लास्टिक जे आहे ते आपल्या साडी कव्हरचं जे फाटलेलं असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकतात. तर इथे जे 2.5 बाय 12 इंचाचं आपल्याला हे प्लास्टिक घ्यायचं आहे. तर मागे पण मी असे प्लास्टिकचे organizer बनवलेले होते, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर ही पट्टी घेतलेली आहे मी 2.25 इंचाची, ती अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि ज्या साईडने 12 इंच आहे प्लास्टिक त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. तर मी हे जे प्लास्टिक वापरते ते साडी कव्हरचंच वापरत आहे. तर तेही तुम्हाला विकत आणायचं नाही, जर तुमचं एखादं जुनं साडी कव्हर फाटलेलं असेल तर त्याचा इथे वापर करू शकतात. तर इथे मी वरती पायपिंग करून घेतलेली आहे.
चैन आपल्याला इथे जे आहे ते 13 इंच चैन आपल्याला इथे लागणार आहे.
दोन्ही प्लास्टिकला मी इथे पायपिंग करून घेतलेली आहे आणि इथे चैन सरळ ठेवायची आहे, त्यावरती आपल्याला ही पायपिंग जी केलेली आहे आपण ती अशा पद्धतीने चैनीवरती आपल्याला ठेवायची आहे सरळ. तर इथे जे आहे ते मी ठेवून इथे शिवून घेतलेलं आहे दोन्ही बाजू. त्यानंतर आपल्याला हे चैन जे आहे ते ओपन करून घ्यायचे आहे आणि आपल्याला हा पीस घ्यायचा आहे, जो आपण क्विल्ट केलेला पीस होता तो इथे घ्यायचा आहे आणि ज्या साईडने 12 इंच आहे ती साईड घ्यायची आहे आपल्याला आणि तिथे आपल्याला हे प्लास्टिक जे आहे ती चैनीची सरळ बाजू जी आहे ती आपल्या कपड्यावरती आली पाहिजे. सरळवरती सरळ भाग जो आहे तो ठेवायचा आहे. चैनीचा सरळ भाग आणि कपड्याचा सरळ भाग जो आहे तो समोरासमोर आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे जे आहे ते ठेवून दोन्ही साईडने इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी ते दोन्ही साईडने जे आहे ते शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर हा जो क्विल्टेड कपडा जो आहे तो आपल्याला फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने उलट्या बाजूने. तर अशा पद्धतीने आपल्याला हा फोल्ड करून इथे शिवून घ्यायचा आहे दोन्ही बाजूने. तर मी इथे दोन्ही बाजूने जे आहे ते शिवून घेतलेलं आहे आणि इथे जे आहे ते आपल्याला रनर लावून घ्यायचं आहे. तर रनर तुम्ही अशा पद्धतीने लावू शकता, खूप पटकन लागतं रनर. आणि ह्या पद्धतीने परत आपल्याला रनर जे आहे ते टाकून चेन बंद करून आपल्याला परत रनर काढून घ्यायचं आहे आणि परत रनर जे आहे ते असं आतमध्ये टाकायचं आहे चैनीच्या आतमध्ये. तर त्यानंतर आपल्याला हा जो पीस आहे तो आपल्याला उलटा करायचा आहे आणि अशा पद्धतीने उलटा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला असं सेंटर काढून घ्यायचं आहे.
चेन व्यवस्थित एकावरती एक अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सेंटर मार्क करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे खडूनेही मार्क करू शकतात, मी इथे कैचीने कट करून घेत आहे थोडंसं. तर इथे जे आहे ते दोन्ही ठिकाणी मी मार्क करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे बेल्ट बनवायचा आहे छोटासा. तर इथे 11 बाय 4 इंचाचा मी बेल्ट बनवण्यासाठी कपडा घेतलेला आहे. तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि ते टीप मारून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे आणि हा जो बेल्ट आहे तो मी तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर हा बेल्ट अशा पद्धतीने डबल फोल्ड करायचा आहे आणि ते कट करून घ्यायचा आहे. याचे दोन भाग आपल्याला लागणार आहेत. तर हे जे सेंटर आपण मार्क केला होता या सेंटरवरती आपल्याला बेल्ट जो आहे तो डबल फोल्ड करायचा आहे आणि इथे आपल्याला ठेवून द्यायचा आहे व्यवस्थित. तर इथे मार्क करून घेतलेला आहे मी खडूने आणि सेंटरवरती आपल्याला हा बेल्ट जो आहे तो मध्यभागी ठेवायचा आहे आणि चेनसुद्धा यावरती अशा पद्धतीने ठेवून मध्यभागी अशा पद्धतीने आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे, व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला फक्त चेन विकत आणावं लागेल, 5 रुपयाची चेन असते ही, ती विकत आणावं लागेल फक्त. आणि इथे जे आहे ते आपल्याला इथे सुद्धा सेंटर असा मार्क करून घ्यायचा आहे आणि बेल्ट आपल्याला सेंटरवरती असा ठेवायचा आहे आणि इथे जे आहे ते चेनचा सुद्धा सेंटर पॉईंट आपल्याला इथे ठेवून इथे पिनअप करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही साईडने अशा पद्धतीने प्रेस करून घ्या व्यवस्थित असं आणि इथे तुम्ही साईडने शिवून घेऊ शकतात आधी किंवा मग माझ्या ह्या पद्धतीने शिवा, म्हणजे दोन्ही काम आपले एकाच वेळेस होतील, आपला वेळ वाचतो यामध्ये. तर अशा पद्धतीने इथे पिनअप करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला पायपिंग करण्यासाठी आपण इथे कपडा घेतलेला आहे अस्तरचा आणि मी इथे अशा पद्धतीने शिवून इथे फोल्ड करून इथे अशा पद्धतीने शिवून घेणार आहे. तर दोन्ही बाजूने मी इथे शिवून घेतलेला आहे. एकाच वेळेस मी पायपिंग आणि टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला चौघ बाजूने जे आहे ते 1 बाय 1 इंचाचा असा मार्क करून घ्यायचा आहे. इथे बेस बनवण्यासाठी आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. तर मी ते खडूने आणि पेनाने दोन्ही याच्याने मार्किंग करणार आहे. पायपिंगला आपण जिथे शिवलेलं आहे, जिथे स्टिच आहे तिथूनच आपल्याला 1 इंचावर असं मार्क करायचं आहे. अशा पद्धतीने 1 बाय 1 इंचाचा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचे आहे. 4 असे बॉक्स आपल्याला बेससाठी बनवून घ्यायचे आहेत आणि हे बॉक्स जे आहेत ते आपल्याला इथे कट करायचे आहेत नंतर. तर इथे मी 1 बाय 1 इंचाचे चारही जे भाग आहेत ते इथे अशा पद्धतीने मार्क करून घेणार आहे आणि हे भाग जे आहेत ते आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहे. चारही भाग मी इथे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे भाग जे आहेत ते अशा पद्धतीने आपल्याला पकडून इथे शिवून घ्यायचं आहे. चारही भाग जे आहेत ते अशा पद्धतीने त्रिकोण अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचे आहेत. तर मी ते पायपिंग पण करून घेणार आहे. तर मी ते पायपिंग पण करून घेतलेलं आहे आणि शिवूनही घेतलेलं आहे, दोन्ही एकाच वेळेस केलेलं आहे. त्यानंतर आतून कपडा आपल्याला बाहेर काढायचा आहे. हे तुम्ही गिफ्टसुद्धा देऊ शकतात लग्नामध्ये वगैरे, कारण की हे दिसायला खूप सुंदर दिसतं. आणि असे जे organizer आहेत ते बाजारातही विकत मिळतात, पण आपण घरीच बनवू शकतो. वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या कलर्सचे तुम्ही असे बनवून तुम्ही लग्नातसुद्धा रुखवत म्हणून हे वस्तू ज्या आहेत त्या बनवून अशा ठेवू शकतात. तर इथे जे आहे ते व्यवस्थित असे कोपरे जे आहेत ते व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने प्रेस करून व्यवस्थित आकार जो आहे तो बाहेर काढायचा आहे. खूप सुंदर हे organizer तयार होतो. याची लांबी रेडी किती झालेली आहे तेही मी तुम्हाला सांगते. तर अशा पद्धतीने दिसतं आपलं organizer. तर हे मल्टीपर्पज आहे. तर याची लांबी पण सांगते मी. याची लांबी जी आहे ती 9.5 इंच तयार झालेली आहे आणि उंची जी आहे ती याची 2.25 इंच तयार झालेली आहे. तर यामध्ये तुम्ही तुमची मेडिसिनसुद्धा ठेवू शकतात किंवा तुम्ही कॉस्मॅटिकसुद्धा यामध्ये ठेवू शकतात. खूप मोठा स्पेस यामध्ये आहे, बराचसा मोठा स्पेस यामध्ये आहे. तर दिसायलाही सुंदर दिसतं आणि ट्रान्सपरंट आपण पेपर लावल्यामुळे त्यामुळे आपल्याला दिसतंसुद्धा मध्ये आपण काय ठेवलेलं आहे. तर इथे केवढा मोठा जो आहे तो आपल्या डिओ पण मावलेला आहे. बराचसा मोठा पावडरचा डबा मी इथे ठेवलेला आहे. बऱ्याचशा वस्तू आपल्याला यामध्ये ठेवले जातात आणि तुम्ही हे ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा हे पाऊच जे आहे ते तुम्ही वापरू शकतात किंवा कोणाला गिफ्ट देऊ शकतात. आवडला असेल व्हिडिओ तर एक लाईक नक्की करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.